किती छान अशी जाळी यांना पडली आहे, दिसायला देखील एकदम मस्त दिसत आहेत आणि एकदम खरपूस देखील झालेत. चवीला हा नाश्ता एकदम जबरदस्त तर लागतोच, शिवाय कोणत्याही पूर्वतयारीशिवाय तुम्ही झटपट देखील बनवू शकता. जराही सोडा ईनो न वापरता भरपूर भाज्या घालून पौष्टिक असा जाळीदार नाश्ता लगेचच बनवूयात. तर हा जाळीदार नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला एक कप एवढं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याच कपने पाव कप एवढा बारीक रवा इथं घेतला आहे. या ठिकाणी तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तुम्ही तो मिक्सरमध्ये फिरवून वापरू शकता. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि सर्व कोरडं साहित्य अगोदर मिसळून घेऊया. आणि आता पाणी घालून हे पीठ आपण भिजवायचं आहे. कधीकधी आपल्याला रात्रीच्या स्वयंपाकामध्ये काय बनवायचं असा प्रश्न पडतो किंवा झटपट होणारी एखादी रेसिपी हवी असते किंवा मुलांना डब्याला काय द्यायचा हा प्रश्न पडतो किंवा भाजी पोळी खायचा कंटाळा येतो. अशावेळी झटपट होणारा हा गव्हाच्या पिठाचा नाश्ता तुम्ही बनवू शकता. तर सुरुवातीला लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपण याच्या गुठळ्या मोडत मोडत हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ भिजवण्यासाठी तुम्ही विस्करचा वापर देखील करू शकता. तर इथं आपलं पीठ भिजवून झाले, याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. नंतर गरजेनुसार आपण यामध्ये जास्तीच्या पाण्याचा वापर करणार आहोत, कारण आपण यामध्ये रवा वापरलाय आणि रवा थोड्या वेळानंतर छान असा फुलेल. पीठ आपण दहा मिनिटांसाठी झाकून ठेवूयात आणि तोपर्यंत इतर तयारी करूयात. गॅसवर एक पॅन ठेवलं आहे, त्यामध्ये एक चमचा तेल, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरं आणि एकदम बारीक अशा चिरलेल्या हिरव्या मिरचींचे तुकडे एक चमचाभर मी इथं घालून घेतलेत. मिरचीचा कच्चेपणा थोडासा कमी होईपर्यंत आपल्याला या परतून घ्यायचे आहेत. इथं मी माझ्याकडे ज्या उपलब्ध होत्या त्या भाज्यांचा वापर करते, पण तुमच्याकडे या व्यतिरिक्त यामध्ये घालण्याजोग्या जर भाज्या असतील तर त्यांचा वापर देखील तुम्ही या ठिकाणी करू शकता. तर सुरुवातीला मी एक छोटी वाटी भरून कांदा अगदी बारीक चिरून घातला. तो छान असा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे, खूप जास्त तांबूस बनवायचा नाही. त्यानंतर एक छोटी वाटी टोमॅटो, एक छोटी वाटी खिसलेलं गाजर घातले. या ठिकाणी तुम्ही कोबी, शिमला मिरची किंवा फ्लावरचे अगदी बारीक बारीक तुकडे करून देखील वापरू शकता. सुरुवातीला फोडणीमध्ये माझा हिंग घालायचा राहून गेला, त्यामुळे मी इथं हिंग घालून घेतला आहे. हा आपण यामध्ये मिसळून घेऊया. अशा प्रकारे भाज्या थोड्याशा तेलावर परतून घेतल्यामुळे छान क्रंचीनेस तर येतोच, शिवाय त्या आकाराने देखील थोड्याशा कमी होतात. भाज्या परतून झालेत, आता आपण या थंड होण्यासाठी साईडला ठेवूयात. आपल्या भाज्या परतून होईपर्यंत आपलं पीठ देखील छान असं भिजलंय, यामधील रवा देखील छान असा भिजलाय आणि बॅटर अगोदरपेक्षा थोडंसं घट्टसर झालंय.
कारण यामध्ये आपण रव्याचा वापर केला आहे आणि रवा छान असा फुलला आहे. आता आपण ज्या परतून घेतलेल्या भाज्या होत्या त्या थंड झालेत, त्या देखील यामध्ये मिसळूयात. मी तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे यामध्ये तुम्ही शिमला मिरची, कोबी किंवा फ्लावर यांचा देखील वापर करू शकता. आपण अगोदर पिठामध्ये मीठ मिसळलं आहे, पण या भाज्यांसाठी थोड्या मिठाची आवश्यकता आहे, ते देखील मी टाकून घेतले. सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर देखील आपण यामध्ये टाकूयात आणि हे सर्व छान असं मिसळूयात. सुरुवातीला आपण हे पीठ भिजवून घेतलं तेव्हा खूप जास्त पाणी घातलं नाही किंवा खूप जास्त बॅटर पातळ बनवलं नाही, पण आता आपल्याला याची धिरडे बनवायचे आहेत आणि ते छान असे जाळीदार व्हावेत यासाठी आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. तर नंतर मी साधारणपणे एक कप एवढं पाणी यामध्ये घातले. सोबतच रंग छान यावा म्हणून अगदी थोडीशी हळद देखील टाकली आहे. ती पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण हळदीमुळे आपल्या धिरड्यांना रंग देखील एकदम छान येईल. आता पॅनमध्ये मी थोडंसं सुरुवातीला तेल लावते आणि तेल आपल्याला छान असं पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली धिरडी छान अशी पॅनमधून निघतील. नंतर तुम्ही बिना तेलाची देखील ही धिरडी बनवू शकता, फक्त सुरुवातीच्या एक दोन धिरड्यांना तुम्हाला तेल लावायचं आहे. पॅन छान गरम झाला आहे, आता आपण धिरडं घालूयात. पण धिरडं घालण्या अगोदर बॅटर तळापासून छान असं हलवून घ्यायचं आणि धिरडं घालताना देखील तव्यामध्ये अगोदर बाहेरच्या बाजूने घालायचं आणि नंतर आतमध्ये घालायचं. सुरुवातीला पॅनमध्ये बॅटर घातल्यानंतर तुम्हाला याची जाळी जाणवणार नाही, पण जसं जसं आपलं धिरडं भाजत जाईल किंवा शिजत जाईल तसतसं याला छान अशी जाळी पडेल. तुम्ही इथं पाहू शकता किती सुंदर अशी जाळी याला पडली आहे. मध्यम आचेवर आपल्याला सगळीकडून एकसारखं असं हे धिरडं शेकून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हे फिरवून दुसऱ्या बाजूने देखील शेकून घ्यायचं आहे. रंग पहा किती सुरेख आलाय आणि पाहूनच जाणवत असेल की ही किती खुसखुशीत बनलेत. पातळ तर ही बनलीच आहेत. जर तुम्हाला थोडीशी जाडसर अशी धिरडी पाहिजे असतील तर तुम्ही बॅटर थोडंसं जाडसर असं घालायचं, म्हणजे तुम्हाला ती मऊ आणि लुसलुशीत अशी मिळतील. अजून एक धिरडं मी इथं तुम्हाला बनवून दाखवते. तर पहा, पॅन छान असा गरम करून घ्यायचा आणि नंतर यामध्ये बॅटर घालायचं आहे, म्हणजे याला छान अशी जाळी पडते. याला जाळी तर छान पडली आहे, शिवाय दिसायला देखील एकदम आकर्षक दिसत आहेत, कारण यामध्ये आपण कोथिंबीर, गाजर, टोमॅटो यांचा वापर केला आहे. दिसायला छान कलरफुल आणि आकर्षक असल्यामुळे मुले देखील हे आवडीने खातात. तुम्हाला जर ही धिरडी जास्त कुरकुरीत हवी असतील तर दुसऱ्या बाजूने देखील मंद आचेवर छान अशी शेकून घ्यायची, म्हणजे हे छान अशी कुरकुरीत बनतील. बऱ्याच वेळा संध्याकाळच्या जेवणामध्ये मी अशी धिरडी बनवते. यामध्ये आपण भाज्या घातलेल्या असल्यामुळे आपल्याला वेगळ्या भाजीची देखील गरज पडत नाही. तुम्ही फक्त दही, लोणचं, शेंगा चटणी किंवा सॉससोबत किंवा नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकता. सगळ्यांबरोबर याची चव एकदम अप्रतिम लागते.
भरपूर भाज्या घातल्यामुळे ही पौष्टिक तर बनतात, शिवाय चवीला देखील अप्रतिम लागतात. आणि महत्त्वाचं म्हणजे घरात सहजपणे उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये हे बनवू शकतो. त्याचबरोबर आपण यामध्ये सोडा, ईनो यांचा अजिबात वापर केला नाही. आजचा हा माझा झटपट होणाऱ्या गव्हाच्या पिठाचा पौष्टिक असा जाळीदार धिरड्यांचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जर आवडला तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच जास्तीत जास्त शेअर देखील करा. चला तर मग आज इथेच थांबूयात, उद्या पुन्हा नव्याने भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.